आज आपण आलेलो आहोत पालघर जिल्ह्यातील डहाणू तालुक्यातील गंजाड या गावामध्ये. गंजाड गावातील खडकी या पाड्यामध्ये आपण आलेले आहोत आणि या ठिकाणी एक भयानक अशी परिस्थिती आहे की या ठिकाणी पूर्ण गाव ओसाड दिसतंय, घरांना कुलूप लावलेलं आहे, घराच्या चारही बाजूनी अशा काट्याकुट्या टाकून घरं बंद आहेत. अशी विदारक परिस्थिती या गावाची आपल्याला दिसते. हे नेमकं का असं होतं किंवा हा पूर्ण गाव ओसाड का आहे याच्या रहस्याचे शोधात आपण या गावामध्ये आलेले आहोत आणि स्थानिकांशी आपण संवाद साधणार आहोत. नमस्कार, मी अरविंद बेंडगा आणि आज आपण एका अशा विषयाला हात धरणार आहोत जो पालघर जिल्ह्यामध्ये अत्यंत महत्त्वाचा आणि दुःखदायक विषय आहे. पालघर जिल्हा हा आदिवासी जिल्हा असून पालघर जिल्ह्यामध्ये अनेक अशा तालुक्यांमध्ये स्थलांतराचा विषय गेल्या काही वर्षांपासून सुरू आहे. या ठिकाणी असणाऱ्या स्थानिक भूमिपुत्रांच्या हाताला काम धंदा नाही, यासाठी अशा पालघर जिल्ह्यातील अनेक तालुक्यांतील गावकरी किंवा गावातील जी व्यक्ती आहे त्या वीटभट्टीच्या कामावरती घरदार सोडून, घरदार बंद करून वीटभट्टीच्या कामाला जातात. अशाच एका गावाला भेट दिलेली आहे, ती म्हणजे डहाणू तालुक्यातील गंजाड खडकीपाडा या गावामध्ये आलेले आहोत आणि या गावातील काही ग्रामस्थांना आपण भेटणार आहोत आणि त्यांच्याशी संवाद साधणार आहोत. आपण आलेलो आहोत गंजाड गावातील खडकीपाडा या गावामध्ये आणि एक एक दोन ग्रामस्थ आपल्याला भेटलेले आहेत. जेव्हा मी या गावामध्ये आलो तर पूर्ण गाव ओसाड खुलं खुलं दिसलं. या गावातील गावकरी किंवा घरातील माणसं गेली कुठे हा मला सर्वात मोठा प्रश्न पडला. तर सर्वात पहिला प्रश्न आपण विचारणार आहोत की हे सर्व घर मला बंद दिसत आहेत, प्रत्येकाच्या घराला कुलूप लावलेलं आहे, काट्या वगैरे टाकून घर बंद केलेले आहे, तर ही सर्व माणसं गेली कुठे?
माझ्या विष्णू लाडक्या रावते, सोमनाथ खडकीपाडा हे माणसं इटभटीवर कामावर गेले. म्हणजे होली दिवाळीपासून दिवाळी सण सरल्याचे दहा आठ दिवसांनी लगेच जातात वीटभटीवर.
वीटभट्टीवर. म्हणजे ना काही बैल बकरी काहीच दिसत नाही.
ते सर्व जे ज्यांच्याकडे आहेत ज्यांच्याकडे नाही आहेत ते सर्व सोडून दुसऱ्याला कोणाला सोपून जातात, नाही ते घे घेऊन जातात.
घेऊन जातात.
आणि अं, म्हणजे दिवाळीपासून ही सर्व जातात आणि मग अं, ही जातात तेव्हा पोरं बिरं सर्व
हा, दिवाळी ते पोरे कोणाला सोपून जातात, नाही तर तसे घेऊन जातात. घरी बघायला कोण नाही मिळत ना.
कोण नाही मिळत.
हा, नाही इकडे ते काम पण नाही भेटत, इकडे काम नाही भेटत.
अं, म्हणजे जी इकडची वीटभट्टीला अ, कामाला गेली तर ती का जातात? म्हणजे
इकडे काहीच काम नाही मिळत ना. इथून डहाणूला जातात ते, येऊन जाऊन ते खर्च ते तिकडेच निघून जातात. की ते वसईला जातात, तिकडे पण ते येऊन जाऊन तर होत नाही. तिकडे तरी घर सोडूनच जायला लागते. तिकडे आठ दहा दिवसाचं काम ते तर परवडत नाही.
परवडत नाही.
मग ते इटभटीवर इकडनं निघून जातात, ते जे काय थोडं थोडं ते जमतं तिकडे. इकडे काहीच काम नाही मिळत नाही ना असं.
म्हणजे अ, हाताला काम नाही यासाठी मग गाव घर सोडून वीटभट्टीला कामाला जातात.
हो हो.
आणि आता म्हणजे ती अ, दिवाळीला गेली तर येतील कधी?
कधी आता होलीला आली तर आले, नाही तर येत पण नाही, खर्च जास्त होतात ना.
मग डायरेक्ट शेवटीच
हा, शेवटी जे म- जूनलाच जूनलाच.
जूनला. अ, म्हणजे अ, तुमच्या गावातील अशी किती माणसं, किती कुटुंब जात असतील एक अंदाजे?
अंदाजे एवढे आता दोनशे अडीचशे घरं असेल तर त्याच्यातून काय वीस पंचवीस घरा माणसाला दोन दोन किंवा एक एक माणूस आहेत.
म्हणजे प्रत्येकाच्या घरातला एक दोन जातोच,
हा, जातात. काय एक लगे कायमच्या बंधूच घर
तर काही अ, सर सगळीच जातात.
सगळेच जातात.
तुम्ही बघत असाल मित्रांनो, अशी ही स्थिती पालघर जिल्ह्यातील गंजाड खडकीपाडा या ठिकाणी आहे. हाताला काम नाही, आपल्याकडे स्थानिक रोजगार नाही आणि यासाठी सर्व गाव खेडी ओस पडलेली यावेळेस आपल्याला दिसून येतात. अं, दादा, मला हेही जाणून घ्यायला आवडेल की सर्व वीटभट्टीला जातात, पण इकडे तुम्हाला उन्हाळ्यात शेती करायला म्हणजे काय अडचण आहे? काय म्हणजे तुम्हाला पाणी नाही का, क- कसली अडचण आहे त्याच्यामुळे सर्व शेती असून सुद्धा वीटभट्टीवर जातात?
इकडे म्हणजे शेती तर आहेत पण पाणी पण नाही मिळत आणि काय काहीच साधन नाही मिळत, रस्ता नाही मिळत, काय ग- थोडाफार काय भाजीपाला केला तर ते पण नाही मिळत. म्हणजे ते हे करतात पण ते येण्या जाण्याचं महाग पडतो ना.
महाग पडतो.
म्हणजे ते शेवटी स्वतःच निघून गेलं ते बरं, असं सर्व सोडून परवडत नाही.
असं म्हणजे परवडत नाही. तुम्ही पाहत आहात अशी अ, विदारक परिस्थिती या अ, गावामध्ये आल्यानंतर बघायला भेटली. असं हे गाव खेळ एक नाही तर पालघर जिल्ह्याच्या प्रत्येक तालुक्यांमध्ये गेल्यानंतर हीच परिस्थिती आपल्याला पाहावयास मिळते. अ, पुढचा आपल्याला अ, पुढचा एक प्रश्न दादा, की आता हे सर्व अ, वीट भट्टीवर गेली तर मग त्यांची पोरं वगैरे शाळेत जातात का घेऊनच जातात?
ते दुसरे पोरे काही एक माणसात चांगले असतात, ते डोकरे असतात त्यांच्या बरोबर सोडून जातात आणि काही एक असेच असे एकटेच असले दोनच माणसं ते कुठे कोणाचे ब- हे सोडून जाणार, ते घेऊन जातात, त्यांचे शिक्षण पण जाते.
भरोश्यावर ठेवून जात, घेऊन जाता, त्याचं शिक्षण पण जातं.
हा, आणि ते लास्ट पर्यंत ते इटभट्टीवरच काम करतात मग अशी परिस्थिती आहे.
अं, तुम्हाला असं काय वाटतं की सरकारने इकडे काय केलं पाहिजे जेणेकरून इत- इथल्या स्थानिक लोकांना रोजगार भेटेल, असं काहीतरी केलं पाहिजे का सरकारने?
ते रोजगार तर केलंच पाहिजे. पहिले काय काय एक वर्षांनी रोडचे कामं देतात, काही बांधबंदोशीचे कामं करतात, असे तेव्हा थोडीफार होती. आता आता तर आता चार पाच वर्षा लॉकडाऊनच्या अग तावपायशी तर कधीच माणसं म्हणजे बाहेरच जातात.
म्हणजे अं, सरकारच्या अशा योजना आधी होत्या, म्हणजे त्याच्या माध्यमातून अं, जी आपण अं, रोजगार हमी योजना अशा ज्या योजना होत्या त्या योजनेच्या माध्यमातून गावकऱ्यांना काम करायला स- भेटत होतं, पण आता ते बंद झालं.
हा, होते, थोडेफार होते माणसं. हा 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 भेटत होते. ते बंद झालं त्यापासून आता कधी थांबत नाही.
तर आता असं तुम्हाला वाटतं का की कुठेतरी सरकारने अं, पुन्हा अशा योजना आणाव्या जेणेकरून अं, हे गावकऱ्यांना स्थानिक लेवलला आपल्याला रोजगार भेटेल असं?
रोजगार म्हणजे काय, आता पुरुषांना इकडे नाही कामलं, पण बाई माणसं काहीतरी रोजगार असले असते तर ते मुलं पण शाळेत जाते आणि ते बाई माणसं मुलाला पण समाज सांभाळते असं.
म्हणजे कुठेतरी अं, तुम्ही बघत असाल की भयानक अशी परिस्थिती आहे. जर रोजगार हमी योजनासारखी किंवा गाव खेड्या ग्रामपंचायत लेवलला प्रशासनाने छोट्या मोठ्या योजना आणून अशा कुटुंबाला एक आधार दिला तर नक्की हे ओसाड गाव पुन्हा भर भरू शकतात. मात्र याकडे प्रशासनाला लक्ष द्यायला वेळ नाही असंच म्हणावं लागेल. अशी दुःखदायक बाब आपल्या या पालघर जिल्ह्यामध्ये होताना आपल्याला दिसून येत आहेत. अ, तुम्हाला असं वाटतं की या ठिकाणी म्हणजे अपुऱ्या सोयी सुविधांमुळे लोक मजबूर आहेत की या ठिकाणावरून अ, घर गाव सोडून कुटुंब विभक्त होत असतील ना, म्हणजे कुटुंबात चार माणसं असतील, दोन जात असतील, दोन असतात, तर इकडे जर अ, रस्त्याची व्यवस्थित सोय झाली, अ, शेतीसाठी मुबलक पाणी जर पोचलं तर गावकरी गाव सोडून जाणार नाही असं तुम्हाला वाटतं का?
हो, म्हणजे इकडे सर्व काम भेटलं आणि अं, व्यवस्थित रस्ता राहिला तर ते घरून तरी पण कामावर कुठेतरी जाऊन शकतात, जाऊन शकतात.
जाऊ शकत.
आणि इकडे रस्ता पण आहे, पायाने काही एवढे लांब जाता येत नाही, तर मग ते सर्व कुटुंबच जावं लागते.
इकडून तुम्हाला डहाणूला जायला रिक्षा येते का गावापर्यंत बस येते?
नाही नाही नाही, काहीच नाही, रिक्षा नाही का बस नाही. ते गेला त्या गंजाड नाक्यावर गेला ते सहा किलोमीटर पायी जावं लागते.
पायी जावं लागतं. म्हणजे तुम्हाला ब बस पकडायला किंवा अं, डहाणूला जायला बस पकडायचा किंवा रिक्षा पकडायचा तर इथून सहा किलोमीटर चालत जावं लागतं.
चालत जावं लागते गंजाडला तेव्हा.
त्याच्यासाठी मग अं, गावकरी पूर्ण वीटभट्टीत जातात.
वीटभट्टीवर जातात. जे काय जी काय कामावर पोहोचायची टाइम ते आम्हाला रस्त्याच्या पण रस्त्यावर जाणार ना इकडे वेळ निघून जाते. मग ते तिथे ते टाइम होतात ना, मग ते सर्व कुटुंबात जावं लागते.
अं, एक दुसरे बाबा आपल्यासोबत अ, आहेत. अ, बाबा, तुमचं नाव?
माझं नाव रत्ना धाकू कलांगडा, राहणार खडकी गं खडकी सोमनाथपाडा.
ग- अ, तुम्ही इथं कैसी राहत हो, बरोबर ना?
आणि
तर आता इकडची जी अं, जी कामावर गेली ती कैसी, म्हणजे म- अं, माणसा दिवाले पायसी का कैसी गेली?
आता ते आताच गेले, म्हणजे एक महिना झाला दिवाळी शरण.
काही जण पहिला जात, काही मंगा जात.
हा, काय बोलत जात मग आता एक महिन्याचे नंतरच जात.
काय असा तुमच्या गावाच्या आजूबाजूची सगळी गेली काय कामाला?
हा. सगळे अख्खे काट्या बसवून ना कामावर गेले. इकडे काही काम नाही, ते काय करतील? इकडे पोरा बोरा चालत एकूक दोघा, ज्याला काय उपाय आहे ते ठेवून जातात, ज्याला उपाय नाही ते घेऊन जातात.
म्हणजे कुठेतरी एक मोठी अडचण आहे, पोराचं शिक्षण पण नाही होत
शिक्षण पण नाही पोराचा, जो काय पित पित माणूस राहतो तर शिकवू पण नाही शके.
ना कुठेतरी. अं, म्हणजे सगळी आता अं, कामावर ज्या जो कोणी घरा राहतो तो आजारी पडला तर दवाखान्यात वगैरे ना फार अडचणी येतोय ना.
त्याला तर मग तिकडे ते वाटलाच खलासी असा.
असा
हा, असा तिकडे पोहोचता पोहोचता तिकडे ख- वाटलाच खलास येतो.
नाही पोहोचवता पोहोचवत
ना. इकडची जी कामावर जात ती कुठं कुठं जात, म्हणजे कोडे दूर दूर?
म्हणजे असे आता गेले गुजरात, भिवंडी, पारडी तिकडे जातात सर्व.
म्हणजे ग- घरी गावी काही झालं तर त्यांना यायला पूर्ण दिवस जातो.
ते पूर्ण पूर्ण दिवस जातात. नाही तर काय कळलं ते म्हणजे माहीत ज्याची आई काय डोकरी असेल सोडून जातात ते दोन दिवस पण होऊन जाते.
असं
हा, असं कधी डोकरी एकट्याला ठेवून गेला तर असे घरात आतमध्ये ठेवला तर ते कोणाला माहित पण नाही पडत. मग दुसरा काय आज दिसत नाही तेव्हा दोन दिवसांनी मग नंतर गवसतात, दिसत नाही किंवा घरातच दोन दिवसात तेव्हा फोन लावता तर दुसऱ्या दिवशी ते येते.
का ती दिसत नाही तो.
म्हणजे दोन तीन दिवस पण होतात कधी.
म्हणजे तुम्ही बघू शकता खूप भयानक अशी परिस्थिती या पालघर जिल्ह्यातील गंजाड खडकीपाडा यामध्ये आल्यानंतर अ, ग्रामस्थांशी संवाद साधून आपल्याला माहिती झालं. अशी ही घटना, अशा ह्या अ, स्थिती फक्त एका गावा खेडेपाड्यात नाही तर पालघर जिल्ह्याच्या प्रत्येक गाव खेडेपाड्यामध्ये ही स्थिती आहे. अशा या स्थलांतराचा विषय खूप मोठा पालघर जिल्ह्यामध्ये आहे. याकडे कुठेतरी प्रशासनाने, स्थानिक लोकप्रतिनिधींनी किंवा इतर जे कोणी प्रशासकीय अधिकारी असतील त्यांच्या पद्धतीने अशा अ, गावांना रोजगार हमी योजनासारख्या विविध योजना आणून स्थानिकांना रोजगार मिळवून देण्यासाठी प्रयत्न करावे, जेणेकरून स्था स्थलांतर थांबेल आणि त्यांच्या हाताला काम भेटेल, जेणेकरून ते आपल्या घरी गावात राहून काम करू शकतील. दुष्परिणाम या स्थलांतराचे आहेत की अनेक अशा लहान मुलांना सोबत घेऊन जात असल्या कारणामुळे त्यांचे शिक्षण होत नाही, आरोग्याच्या सोयी सुविधा व्यवस्थित मिळत नाही. त्याचबरोबर या ठिकाणी पाण्याची व्यवस्था नाही. जर पाण्याची सिंचनाची व्यवस्था झाली तर ही लोक यांच्याकडे असलेली शेत जमीनमध्ये व्यवस्थित भाजीपाला लागवड करून आपला उदरनिर्वाह करू शकतात. मात्र रस्त्याचीही व्यवस्था नाही. असे अनेक अडचणींना या गावकऱ्यांना समस्यांना तोंड द्यावं लागतं. कुठेतरी प्रशासनाने या सर्व गोष्टी लक्षात घेऊन अशा स्थलांतर करणाऱ्या कुटुंबासाठी हातभार आधार देण्यासाठी विविध योजना आणून ग्रामपंचायतच्या माध्यमातून असतील, केंद्र शासन असेल, राज्य शासन असेल, या सर्वांच्या माध्यमातून विविध योजना आणून पालघर जिल्ह्यातील स्थलांतर कसं थांबवता येईल आणि स्थानिकांना स्थानिक गावामध्ये आपल्या गावामध्ये रोजगार कसा उपलब्ध करून देता येईल, हाताला काम कसं देता येईल याकडे लक्ष दिलं पाहिजे. दादा, म्हणजे आता यो घर आपल्याला कुलूप लावेल दिसत आहे, बरोबर ना? सगळी काट्या लावेल हा, तर ही म्हणजे क्या ती असा क्या यो घर असा क्या करून ठेवेल आहे?
ही म्हणजे इकडे ढोरा नाही तर कुत्री बुत्री वाकरत ना, ते मोडून आतमध्ये उरत काय थोडाफार त्याच्या सामानात नुकसान करत, त्याच्यासाठी ते काट्या टाकेल.
म्हणजे कामावर जाण्या अगोदर प्रत्येकाच्या घराला याच करत.
हा येत म्हणजे ते आता काट्या बाट्या टाकून गेले. आता ते कामावर जे ज्या ज्या अगोदर दोन तीन दिवस अगोदर ते सर्व घर काट्या टाकायला सुरुवात करत आणि दुसऱ्या दिवशी निघून जातात.
काठो सगळं असंच म्हणजे ना दादा, ही सगळी आता वीट भट्टीत गेली बरोबर, पण ही वीट भट्टीत जाण्या अगोदर पैसे वगैरे घेत काय कसं ना, म्हणजे त्यांना मजुरी किती असेल अंदाजे काय
हा, असेच असेच असेच. त्यांचे म्हणजे ते पाटल्यावर असतात, हजाऱ्यावर असतात. ते जास्ती पावसाळ्यात ते- त्यांनी बियाणं जास्त खाला तर त्यांना भाव कमी देतात शेठ लोक. आणि जे रोकड्यावर जातात तिला काही हजार किंवा नऊशे आठशे, जसे म्हणजे जसं बियाणं ॲडव्हान्स खाल्लं ते जास्ती खाल्लं तर कमी भाव ना, कन- रोकडा घेतला तर म्हणजे हजार साडे नऊशे असे असतात त्यांचे.
ना? कामावर जाण्या अगोदर ते काय पैसे वगैरे घेतात का मग?
हा, ते ते घेवाच लागतात. काही जे ज्याचे ज्याच्याकडे असतील ते नाही घेत आणि ज्यांच्याकडे नसतील ते नसते वालत, तिथे खा घेतात तुझ्या अगोदर.
म्हणजे अंगावर.
हा, अंगावर पावसाळाभर, पावसाळा दिवाळीपर्यंत खातात ते सर्व आणून आणून आणून.
तर जवळजवळ अ, दिवाळीपासून सहा महिने काम करत असतील ना?
हो, सहा महिने करतात.
सहा महिन्यात एक अंदाजे आता तुम्ही आजूबाजूला तुम्ही राहता, म्हणजे तुम्ही गेलं नसाल पण आजूबाजूला ते एक अंदाजे पन्नास साठ किती हजार पर्यंत ते कमवत असेल?
ते आता ज्यांचे जे कमी खातात ते काय सांगतात, घे- घेऊन येतात ते काय मी साठ आणले, कोणी सांगतात ऐंशी हजार आणले, सत्तर आणतात, जसे काम करतात तसे घेऊन येतात.
तसे.
नाही तर काय इकडनं तिकडनं पण ते चांगले असतात म्हणून, नाही तर तिकडे पण त्रास जास्त असेल तर ते एवढे पण नाही घेऊन येतात. मग आणि पुन्हा आले का ते पुन्हा परत बियाणं खायला सुरुवात करतात. मग पुढच्या वर्षी परत तीच परिस्थिती परिस्थिती होतात.
तीच परिस्थिती. म्हणजे त्यांचे चक्र फिरत असतं, पैसे खा, प- कामाला जा, दोन्ही दोन चार हजार म्हणजे दहा पन्नास हजार आण, परत खा, परत घे, म्हणजे ते चक्र सुरू असतात.
हा, परत हो, म्हणजे ते काही एक माणसं चांगले असतात ते वाचवतात आणि त्यांची चांगली परिस्थिती सुधारतात. एक दोन वर्ष भरतात, दुसऱ्या वर्षी नाही जात किंवा नाही जातात तर दुसरं काम भेटत नाही इकडे, मग ते जावाच लागते.